झालेली महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून तुम्ही कोणाला पसंती द्याल?
एकनाथ शिंदे.
अ, काय एकनाथ शिंदे?
एकनाथ शिंदे सर्वसामान्य कुटुंबातून आलेला माणूस आहे आणि ताबडतोब अ, जनतेसाठी ताबडतोब निर्णय घेतात.
ताबडतोब निर्णय घेतात आणि चोवीस तास ते जनतेची सेवा करतात अशी प्रतिमा त्यांची जनमानसात झालेली आहे.
हो.
काय सांगाल बाबा?
हो, बरोबर आहे. ते कधी पण अ, रा- रात्री बेरात्री कधी पण ताबडतोब अ, जे काही अडचण असेल ती सॉल्व्ह करतात.
आम्हाला पैसे भेटलेले आहेत, एकनाथ शिंदेनी दिलेले आम्हाला, आम्हाला तेच पाहिजे निवडून.
मुख्यमंत्री तुम्हाला कोण लागतो?
एकनाथ शिंदेच पाहिजे मुख्यमंत्री.
हां, बोल.
आम्हाला पण मुख्यमंत्री तोच पाहिजे, एकनाथ शिंदे.
अडीच वर्ष त्यांनी आम्हाला अपेक्षा आहे की पाच वर्ष त्यांनीच असावं, माय मावल्यांचे पुण्य घ्यावं.
अडीच वर्ष त्यांनी काम केलं. पुन्हा घ्या.
नमस्कार. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना विनंती आहे की आतापर्यंत त्यांनी ज्या तीन योजना चालू केल्या, वयोश्री योजना, लाडकी बहीण योजना आणि शंभर रुपयाचे स्त्रियांना जे दिवाळीच्या वेळेस जे शिधा दिलेला आहे, त्या शिध्यामुळे आज दिवाळी बऱ्याच जणांची दिवाळी पार पडलेली आहे. त्यामुळे आता यापुढे आम्हाला मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे हवे आहेत.
माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी अडीच वर्षाच्या कारकिर्दीत महिलांसाठी जी लाडकी बहीण योजना, अन्नपूर्णा योजना, वयोश्री योजना सुरू केल्या, बसचे अर्धे तिकीट सुरू केले, शंभर रुपयात त्यांनी सणासुदीच्या वेळेस आनंदाचा शिधा दिला. त्यामुळे भरपूर महिलांचे सणासुदीचे कार्यक्रम व्यवस्थित झाले. त्यामुळे आम्हाला मुख्यमंत्री एकनाथ साहेब हेच पाहिजे अशी आमची ईश्वरचरणी प्रार्थना आहे. श्री स्वामी समर्थ.
म्हणजे कुठे काम न करता महिलांना अ, महिन्याला दीड हजार रुपये देता येते, तर त्याच्यामध्ये फॅमिलीमध्ये घरात कुठेतरी हातभार लागतोय, तर अ, त्यांनाच निवडू आम्ही.